हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण महिला व बालविकास भरती करिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जिच्या ऑनलाईन फॉर्म 8 डिसेंबर ते 22 डिसेंबरपर्यंत भरता येणार आहेत, त्याचा अभ्यासक्रम सर्व विषयासहित, म्हणजे कोणकोणते यामध्ये विषय आहेत, परीक्षा कधी होणार आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत, पात्रता वगैरे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून बघणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा. त्या अगोदर आपल्याकडे डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा महिला बालविकास भरतीकरिता बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. ह्या सर्व विषयासहित असणार आहे, म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK हे विषयांचा समावेश असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर 2000 रुपयामध्ये 6 मंथ करिता आपण देतोय. ही बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, तर आता बघूया आपण जे अपडेट आलेलं आहे या ठिकाणी. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागांतर्गत संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता 6/11/2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या वेळेस आपण बघूया, ऑनलाईन फॉर्म भरण्याचं दिलेलं आहे त्यांनी 8 डिसेंबर 2025 ते 22 डिसेंबर 2025 पर्यंत फॉर्म भरू शकणार आहात. तर या ठिकाणी वेगळ्या प्रवर्गाकरिता म्हणजे अनुसूचित जातीकरिता एक, जमातीकरिता एक जागा आहे, विजेला किंवा NTB ला जागा नाही, NTD ला सुद्धा नाही, फक्त NTC ला जागा आहे. त्यानंतर विमा प्र एक जागा, OBC करिता एक, SCBC एक, EWS ला एक आणि ओपन करिता 7 जागा आहेत. अशा एकूण 17 जागेकरिता जाहिरात आहे. त्यामध्ये माजी सैनिकाकरिता फक्त जागा आहे, बाकी भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त यांच्याकरिता नाहीये. महिलांकरिता 2 आणि 3 फक्त ओपन कॅटेगरीमध्येच फक्त जागा आहेत खुल्या प्रवर्गात. सर्वसाधारणमध्ये जर बघायला गेलं आपण अनुसूचित जाती जमातीमध्ये एक जागा आहे, SCBC ला एक आणि OBC ला 2 जागा आहेत, म्हणजे पुरुष उमेदवार, म्हणजे तिथं महिला सुद्धा फॉर्म भरू शकतात. याची जी शैक्षणिक अर्हता आहे एक वेळेस बघून घ्या. तुमचं शिक्षण या ठिकाणी कोणत्याही विषयातील पदवीधारक उत्तीर्ण असलेला उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे, मेल आणि फिमेल दोघं सुद्धा. S6 नुसार पेमेंट आहे 19,900 ते 63,200 एवढं तुमचं राहणार आहे. तर यामध्ये जो तुमचा गणना आहे, वय उमेदवारांची वयाची गणना 22/12/2025 रोजीपर्यंत, म्हणजे ओपन मध्ये 38 शेवटचं वय आणि कॅटेगरीमध्ये 43 वर्ष वयोमर्यादा.
परत बाकी करिता शिथिल श्रम म्हणजे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असेल, माजी सैनिक यांच्याकरिता शिथिल श्रम थोडं करण्यात आलेलं आहे 3-3 वर्ष. ठीक आहे, माजी सैनिकांना 55 वर्षापर्यंत आहे. मुलाखत घेण्यात येणार नाही असं त्यांनी स्पष्ट आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 4 मे 2022 जो GR प्रसिद्ध झालेला आहे त्यानुसार कोणत्याच पदाकरिता मौखिक परीक्षा म्हणजे इंटरव्ह्यू होणार नाही. त्यासोबतच याच्यामध्ये एकूण ऑनलाईन परीक्षा असणार आहे, ही 200 प्रश्न असणार आहेत, एकूण 200 गुण म्हणजे एक प्रश्न 2 गुणाकरिता आणि 120 मिनिटाचा वेळ असणार आहे 2 तासाचा. यामध्ये चुकीच्या उत्तरासाठी उमेदवारांच्या प्राप्त गुणांमधनं गुण वजा केले जाणार नाहीत, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार नाही. हे एक चांगलं आहे तुमच्याकरिता, म्हणजे तुम्ही आउट ऑफ पेपर सॉल्व्ह करू शकता. तर आता आपल्याला मेन खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गामध्ये 10% सूट आहे, 900 रुपये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना पे करावे लागणार आहेत. तर या ठिकाणी आपल्याला जो अभ्यासक्रम आहे वेगवेगळ्या विषयाचा तो आपण बघूया कोणकोणते विषय आहेत आपल्याकरिता. त्यांनी थोडक्यात दिलेला आहे, मग आपण एक्सप्लेनेशन त्याच्यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट म्हणजे टॉपिक असणार आहे ते बघूया. सर्वांनी म्हणजे 17 जागा आहेत तसं यांनी नमूद केलेलं आहे, जागा सुद्धा या ठिकाणी वाढू शकतात एक्झाम होण्यापूर्वी. यामध्ये फॉर्म भरण्याची लिंक सुद्धा हे आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. त्याच्यामध्ये एकच सेकंद फक्त, परीक्षा शुल्क, परीक्षा पद्धती, हा या ठिकाणी दिलेला आहे. परीक्षेकरिता ऑनलाईन परीक्षा स्वरूप कसं राहणार आहे तर संगणक आधारित परीक्षेद्वारे म्हणजे कम्प्युटर बेस घेण्यात येणार आहे. या परीक्षेत मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये प्रश्न असणार आहे, दोन्ही भाषेमध्ये. ओके, फक्त इंग्लिशच्या इंग्लिशमध्ये, बाकी दोन्ही लँग्वेज वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये घेण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात आले आहेत. संगणक आधारित घेण्यात येणारी ही परीक्षा मराठी, यामध्ये विषय आहेत मराठी, इंग्रजी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, यामध्ये इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना हे सगळे विषय आपले जीकेचे आहेत आणि बौद्धिक चाचणी. गणिताचा उल्लेख नाही, परंतु गणित सुद्धा विचारलं जाणार. म्हणजे प्रत्येक प्रश्न या ठिकाणी प्रत्येक विषय 50 गुण, 50 प्रश्न 50 गुण असं असणार आहे. तर प्रत्येकी 50 गुणांची याप्रमाणे 200 गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. तसंच शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागांतर्गत जो GR 4 मे 2022 ला प्रसिद्ध झाला होता, त्या तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांचे एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे अनिवार्य आहे. म्हणजे 200 पैकी तुम्हाला 90 किंवा 90 पेक्षा जास्त गुण मिळवायचे आहेत, तेव्हाच तुमचं गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट जी डिक्लेअर होते त्यामध्ये नाव येणार आहे.
ओके, मौखिक चाचणी नाही, बाकी एक्झामचा या ठिकाणी दिलेलं नाही, परंतु कोणतीही एक्झाम जाहिरात आल्यानंतर साधारणतः 3 महिन्यानंतर परीक्षा घेतली जाते. मग पुढच्या याच्यामध्ये आपण कोणकोणती कागदपत्रे लागतात ते सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. फक्त राहिलेत आजची 20 तारीख आहे, 2च दिवस आपल्याला शिल्लक आहेत, तर लवकर लवकर फॉर्म भरून घ्या. आणि आपण जर अभ्यास करत असेल या पदाचे तर बॅचेस वेगवेगळ्या चालू आहेत, त्यामध्ये अंगणवाडी असेल, महिला बालविकास भरती, संरक्षण अधिकारी स्पेशल बॅच आहे. तर दिलेला जो नंबर आहे 8010457760 या नंबरवर आपण कॉल करा आणि बॅच जॉईन करून घ्यायची आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद.